नंदुरबार पोलीस दलातर्फे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात कायदा जनजागृती कार्यशाळेचे आयोजन. भारतीय न्यायसंहिता, नागरिक सुरक्षा साक्ष अधिनियम 2023 ची माहिती. नंदुरबार पोलीस दलातर्फे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात कायदा जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत शासनाने लागू केलेल्या भारतीय न्यायसंहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष अधिनियम 2023 या कायद्याची माहिती नागरिकांना देण्यात आली. कायद्याविषयी जनजागृती झाल्याशिवाय त्याची प्रभावी अंमलबजावणी होणार नाही, असे मत नंदुरबार जिल्हा प्रमुख सत्र न्यायाधीश शिवाजी कचरे यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना जिल्हा सत्र न्यायाधीश शिवाजी कचरे यांनी 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आलेल्या या तीनही कायद्यांची गरज विशद केली. विधी शाखेचे शिक्षण विद्यार्थ्यांना लहानपणापासून दिले पाहिजे, असे मतही यावेळी त्यांनी व्यक्त केले. देशात प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे. देशहितापेक्षा स्वहिताचे म्हणून जास्त वापरले जाते. स्वतःच्या स्वातंत्र्याचा उपभोग करताना दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर गदा आणत नाही ना, हे अंगीकृत केल्यास गुन्हेगारीवर नियंत्रण येईल आणि भारत प्रगतिशील राष्ट्र बनल्याखेरीज राहणार नाही, असे मतही यावेळी न्यायाधीश कचरे यांनी व्यक्त केले. यावेळी विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, पोलीस दलाचे अधिकारी, शांतता समितीचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते या कार्यशाळेला उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.